दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर तुम्हाला माहीतच असेल की काल काय होतं. तर काल होती आपली सर्वात मोठी आषाढी एकादशी, तर पंढरपूरची वारी यालाच असं म्हणतात. तर सर्व सर्व वारकरी आणि खूप ठिकाणचे लोक येतात ह्या पंढरीच्या वारीसाठी. खूप ठिकाणचे लोक, खेड्यापाड्यातील लोक, शहरातील लोक त्यांच्या गावी गावाकडून चालत वारी करतात. अशी एवढं म्हणजे महात्म्य आहे आपल्या विठ्ठलांचं आणि रुक्मिणींचं. तर त्यासाठी सगळे लोक म्हणजे छोट्या छोट्या खेड्यापाड्यातून देवाच्या दर्शनासाठी तिकडे जातात. मग आपण इथलच्या इथं जायला नको का, म्हणून आम्ही पण ठरवलं की मस्त जावं कुठंतरी देवदर्शनासाठी. म्हणून मग मामा म्हणला आणि आई पण म्हणली की चाकरवाडीला जाऊयात. तर मग आम्ही चाकरवाडीलाच निघालो होतो. तर आईनं शाबू पापड्या ते सगळं तळून घेतलं होतं. तिथं आम्हाला फराळासाठी आम्ही घरून काहीच खाऊन गेलो नव्हतो. मग आम्ही मामाच्या घरी आलो. मामानं लगेच फोर व्हीलर वगैरे काढली आणि मस्त आम्ही तयार होऊन निघालो. तर हे बघा, हे मामाचा छोटा मुलगा आहे देव आणि ह्या मामी आहेत. तर हे भैया आहे माझं, तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही बघितलं असेल याच्या आधी पण कधीतरी माझ्या एखाद्या ब्लॉगमध्ये वगैरे. तर आम्ही मग निघालो मस्त घरापासून. तर म्हणजे मनाला एक वेगळंच असतं चाहूल की आपण कधीच जे बघितलेलं शहर शहर नसतं किंवा देवाचं मंदिर ते आपण कधी नाही बघितलेलं, तर ते बघण्यासाठी आपल्या मनामध्ये एक वेगळीच चाहूल निर्माण झालेली असते. तर ते मंदिर ते येईपर्यंत आमच्या मनामध्ये एक वेगळाच आनंद होता की बाबा कसं असेल मंदिर, आपण तर कधीच पाहिलं नाही, छान म्हणजे किती त्याचं महात्म्य आहे. आणि तुम्हाला पण माहीत असेल की त्या माऊली महाराजांचं किती महात्म्य आहे. तर सगळेजण खेड्यापाड्यातील वगैरे लोकं त्यांना ना म्हणजे खूप मानतात. तर मला माहीत होतं त्यां मला माहीतच नव्हतं की त्यांचं काय महात्म्य वगैरे आहे. तर मी आईला पण विचारलं, तर आईनं मला सांगितलं की त्या महाराजांचं म्हणजे खूप हे आहे, म्हणजे त्यांचं खूप महात्म्य आहे, तर त्यांना देव प्रकट झालेला आहे असं तसं. मग आम्ही केजमध्ये पोहोचलो इथून आणि तर मग तिथे केजमध्ये ना शिवाजी महाराजांचा खूप मोठा पुतळा उभा केलेला आहे. तिथे खूप मोठा पुतळा उभा केलेला आहे. आणि हे बघू शकता इथे टोल नाका होता. तर इथून मग आम्ही पुढे गेलो नंतर, तर आईला माहीतच नव्हतं टोल नाक्याला नेमकं काय करतात. मग आई आई विचारत होती मामाला की काय नेमकं काय चेकिंग काय होते, तर मामानं सांगितलं असं तसं होतं म्हणून काहीतरी. तर मग हे बघा इथे मामाचा मुलगा मस्त झोपला होता आणि आम्ही गाडीमध्येच आमच्या मामींनी वगैरे आम्ही मस्त फराळ वगैरे चालू केला होता. आम्ही शाबू ते खाल्ला, पापडी पण खाल्ली होती, कारण आम्ही घरून काहीच खालून खाऊन गेलो नव्हतो, त्यामुळे मग प्रवासात भूक लागली. आणि बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण होतं तिकडचं. मस्तपैकी ह्याचे झाडं होते, काय म्हणतात आपले नारळाचे झाडं ते, नंतर सर्व पिकं वगैरे चांगले आले होते, ऊस वगैरे होता आलेला लोकांचा. तर मग एक चांगलंच असं हिरवंगार वातावरण होतं. आणि पाऊस आता पडत आहे ना, त्याच्यामुळं मग जास्तच हिरवाई अशी आली होती पूर्ण झाडांना गवताला ते. तर हे बघू शकता इकडून खिडकीतून मी तुम्हाला दिसत आहे आणि समोर पण दिसत आहे की किती छान असं वातावरण होतं म्हणून. तर नंतर मग आम्ही येऊन पोहोचलो होतो चाकरवाडीमध्ये. तिथे एक समोर कमान होती आणि इथं थोडंसं ट्रॅफिक होतं, त्यामुळे इथं थोडंसं थांबलो होतो आम्ही. तर माझा भैया आणि मामाचा मुलगा हे समोर बसले होते. नंतर मग मामाचा मुलगा पण मागे येऊन बसायचं म्हणत होता, पण नंतर मग थोड्या वेळाने मागे आला असतो शेवटी. आणि बघू शकता हे किती छान असं म्हणजे इथूनच त्याची तयार सुरुवात आहे. म्हणजे एवढी मोठी कमान आहे ना ही माऊली महाराजांच्या मंदिराची, खूप मोठी कमान आहे इथे. तर हे बघू शकता, तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, ही कमान आहे. म्हणजे एवढे फोर व्हीलर म्हणून एवढा काही शूट करता आला नाही, पण ही ही आहे ती कमान. तर इथून पण थोडंसं मध्ये आहे मंदिर. आणि मंदिर मला तर मला म्हणजे मला असं वाटलं की अगोदर की छोटंसंच मंदिर असेल, जसं की असं नॉर्मली असे भगवान बाबा बाबांचे वगैरे असे मंदिर असतात किंवा असे छोटे छोटे हनुमानाचे ते मंदिर असतात, असं त्यांचं मंदिर असं आहे असं वाटलं होतं मला. पण मंदिर बघून तर मी चक्क हादरले. एवढं मोठं मंदिर आहे आणि एवढा मोठा परिसर आहे तिथलचा की माऊली महाराजांचं मंदिर आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं मंदिर वेगवेगळे आहेत. आणि त्या दोघांचा फोटो आणि त्यांच्या दोघांची पण जे काय असते म्हणजे मूर्ती किंवा फोटो, तर ते पण वेगवेगळे आहे वेगवेगळ्या मंदिरात. तर हे बघा इथं किती सुंदर असं आहे. इथं थोडंसं पाणी पण साचलेलं असं म्हणजे विहिरीसारखं काहीतरी होतं खाली आणि मस्त गवत हिरवंगार असं मस्त निसर्गरम्य वातावरण होतं. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये कोणाला नाही जाय जायला आवडेल, तर मला पण खूप आवडतं. मग इथं बघा, मग शेवटी आम्ही पोहोचलो मग गावामध्ये. तर हे आहे ते आपलं माऊली महाराजांचं गाव चाकरवाडी. तर हे बघा, हे मंदिर आहे, इथून दिसत आहे, तुम्हाला दाखवते मी झूम करून. तर त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे मी झूम करून. आणि हे आहे माझ्या मामाचा मुलगा, तर उठला होता झोपेतून आणि बघत होता सगळ्यांकडे टुळू टुळू. तर हे बघा, हे मंदिर किती सुंदर असं मंदिर आहे. तर हे फोटोमध्येच असं दिसत आहे, तर रिअलमध्ये जर बघायला एवढं छान असं वाटतं. हे बघा, हे नवीन तयार होत आहे, त्याच्या बाजूलाच एक मंदिर होत आहे तयार. आणि हे आहे आपलं रिअलवालं ते मंदिर. तर किती सुंदर मंदिराची सजावट केलेली आहे, कलर, त्याचं डेकोरेशन, त्याचं म्हणजे मूर्त्या वगैरे सगळं म्हणजे एकदम चांगलं काढलेलं आहे त्याच्यावर बघा. तर मग आम्हाला पण मंदिर वगैरे बघून खूप चांगलं वाटलं. मग इथं पार्किंगसाठी पण एक वेगळ्या जागा वगैरे त्यांनी ठरवून दिलेल्या आहे तिथं. मग तिथं पार्किंग केली आम्ही आणि मग समोर निघालो. तर समोर एक बाबा होते, तर ते ना सर्वांना गंध लावत होते. सगळ्यात पहिले मीच लावून घेतला गंध, कारण मला व्हिडिओ करायचा होता सगळ्यांचा म्हणून. आणि मी त्यांना पंधरा रुपये दिले सगळ्यांच्या गंधाचे. त्यांनी मस्त आपला ह्याचा गंध लावला होता आणि मी माझा भैयाने माझा पण थोडासा व्हिडिओ काढला. आणि मग मी म्हणलं, हे बघ सगळ्यांचाच काढ म्हणलं धर. मग ते सगळ्यांचाच काढला व्हिडिओ. आणि माझा भैया लय उंच आहे ना आमच्यापेक्षा सगळ्यात, तर त्या आजोबांचा हातच पुरत नव्हता भैयाच्या डोक्यापर्यंत. ते म्हणत होते थोडं खाली वाग. आणि हे मामाचा मुलगा आहे छोटा, तर हे घरी कधीच गंध नाही लावू देत, पण तिथं त्या बाबांकडून ते महादेवाचा गंध त्यांनी लावून घेतला एकदम छान.
चिलो चिलो गेलं.
एकदम छान लावून घेतला त्याने गंध. हे बघा, हालत पण नव्हता आणि डुलत पण नव्हतं. ते आजोबा बी मस्त गंध लावत होते आणि त्यांनी आम त्यांनी आमच्याकडून पंधरा रुपये घेतले फक्त गंधाचे, जास्त नाही घेतले. बघा किती सुंदर वातावरण आहे. तर तुम्ही पण नक्की कधीतरी भेट द्या आणि कधी तुम्ही जर पाहिलं असेल हे मंदिर तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही पाहिले का हे मंदिर. तर हे बघा अशा प्रकारचं छान मंदिर आहे. आणि इथं मस्त हार वगैरे सगळंच होतं, इथं सर्व काही चांगलं होतं. आणि हे बघा, हे आहे माऊली महाराजांचं मेन मंदिर, म्हणजे इथं माऊली महाराजांची मूर्ती आहे आणि फोटो पण आहे. तर ती मूर्ती जी आहे तर तुम्ही बघू शकता, ती मूर्ती समोर आहे आता व्हिडिओमध्ये मूर्ती. तर साक्षात ती मूर्ती असं वाटत होतं की ते माऊली महाराजच बसलेले आहेत काही की. तर दाखवते मी तुम्हाला ती मूर्ती पण. तर आम्ही लाईनमध्ये थांबलो होतो. तर हे बघा, हे मामाचा मुलगा मस्त मागं पुढे मागं पुढे बघत होता, बघत बसला होता. आणि एकदम मस्त असं मंदिराची सजावट केलेली होती, कारण काल आपली म्हणजे आषाढी एकादशी होती, त्यामुळे सर्व काही मंदिराला मधून फुलांच्या माळा वगैरे लावलेल्या होत्या. मंदिर पण सजावट केलेली होती. आणि हे बघा, ही मूर्ती किती सुंदर असं लुक देते. तर इथून असं नाही आहे की वरच आहे मंदिर, तसं नाही आहे. तर मध्ये मध्ये पण खूप भुयारामध्ये ते देवांची मूर्ती आहे, म्हणजे माऊली महाराजांची मूर्ती आहे ती. तर बघा खूप गर्दा होता. तर ते मला इथले काका म्हणले की व्हिडिओ शूटमध्ये करू नका. मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे, नाही करत. मग मी तरी पण हळूहळू मोबाईल लपवत लपवत घेऊन गेले आणि केलाच. तर कार म्हणजे कसं ना, एकतर आपण ज्या देवाला मानतो, म्हणजे हे मा आमच्या घरचे आणि मी पण ह्या देवाला खूप मानते, त्याच्यामुळं मग म्हणलं थोडंसं आपल्या आठवणीमध्ये राहण्यासाठी देवाचं थोडंसं म्हणजे शूट केला पाहिजे. तर मग छान वाटतं थोडंसं परत परत बघायला, कधी अशा ताज्या होतात आठवणी वगैरे. तर बघू शकता किती सुंदर असं मध्ये आहे. खूप सारे लोक होते मध्ये. आईचा शूट केला, नंतर मग मामी वगैरे जायले होते, सगळेजण पुढे गेले, मी एकटीच मागे राहिले. मस्त मी सगळं शूट करत होते ना मग त्यामुळे. तर हे बघू शकता इथं बाहेर ना एक कशाचं झाड आहे, मला वाटतं पिंपळाचं झाड आहे हे. तर पिंपळा हां पिंपळाचं झाड आहे. तर याची पण मस्त पूजा वगैरे केलेली आहे. तर पिंपळाचं झाड खूप चांगलं आणि शुभ मानलं जाते, त्याचं पण आम्ही दर्शन घेतलं. आणि हे इकडं त्यांचे म्हणजे ज्या माऊली महाराज आहेत त्यांच्या पत्नींचं मंदिर आहे हे. म्हणजे इथं त्यांच्या पत्नीचं फोटो आहे मध्ये, त्यांचं पण आम्ही दर्शन करायला करण्यासाठी गेलो. आणि त्यांचं पण मंदिर म्हणजे त्यांचं पण असं मध्येच आहे, भुयारामध्येच आहे. त्यांचं पण दर्शन करण्यासाठी ना भुयारामध्येच जावं लागते खाली. तर बघू शकता इथे त्यांच्या पत्नीचं म्हणजे असं मंदिर खूप चांगलं, हे पण तसंच डिझाईनमध्ये केलेलं आहे. हे बघा आम्ही इथून गेलो आहे मध्ये आता. तर ना असं तळघरामध्ये असं मंदिर कसं असं तसं हे मंदिर बांधलेलं आहे दोन्ही पण. आणि सगळी सोय पण मध्ये सगळं व्यवस्थित असं केलेलं आहे. तर बघू शकता. आणि ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचं ते तुम्ही इथं माझ्या व्हिडिओच्या मार्फत दर्शन घेऊ शकतात. तर हे ह्यां त्यांच्या पत्नीचा इथं फोटो वगैरे मस्त आहे एकदम, हे बघा. आणि यांच्यासमोर पण एक पिंड पण आहे आणि त्यांची पिंड पिंड आहे का समाधी आहे मला नाही माहीत. आणि नंतर मग तिथून आम्ही दर्शन वगैरे घेऊन गाडीमध्ये बसलो आणि इकडं भोजन जे भोजनाची जी जागा आहे तिथं तिथं गेलो प्रसादालय. तर काल उपवास असल्यामुळे तिथं शाबू होता आणि असं पण उपवासाला शाबू वगैरे तिथं देतात म्हणे. तर आम्ही मस्त पोट भरून शाबू खाल्ला आणि आम्ही मग निघालो आम्ही घराकडे येण्यासाठी. तर बघा हे इथं मस्त स म्हणजे असं स्टॉल लागले होते सगळे असे दोरे माळी, नंतर असे छोटे छोटे लेकरांचे खेळणे. तर आमचा पिल्या पण म्हणत होता मला गद्दा घ्यायचा, हे घ्यायचं ते घ्यायचं, बॅडमिंटन होतं ते पण घ्यायचे म्हणत होता, पण गडबड होती त्याच्यामुळे घेतलं नाही मामाने. आणि मग तिथून आम्ही मस्त गावाच्या बाहेर आता निघाणार निघणारच होतो. समोर कमान दिसत आहे, मग अशी व्हिडिओमध्ये दिसली नाही व्यवस्थित कमान, तर ही आहे ती कमान. आणि मग नंतर आम्ही ठरवलं होतं की आईच्या मावशीचं गाव तिथूनच जवळ आहे सातेफळ, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल माहीत माहीत नाही, तिथेच येतं सातेफळ. मग तिथून आम्ही निघालो आणि एवढा एन्जॉय कडा केला गाडीमध्ये. जाते वेळेस मस्त आम्ही ह्याचे गाणे लावले होते देवाचे, आणि येते वेळेस मस्त आम्ही असे पिक्चरचे वगैरे गाणे लावले, थोडासा एन्जॉय केला, थोडासा डान्स पण केला. कसं वा वाटला तुम्हाला ब्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या, भरपूर प्रेम द्या. काळजी घ्या, बाय.